ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक आठ रोल करायचा आहे. यानंतर प्रभाग क्रमांक नऊ.
सर्वांना एक आपली जी सोडत प्रक्रिया आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन, याच्यामध्ये ही ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेळ दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण ऑफिशियल कुठलीही कुठलीही प्रक्रिया असेल ना,
आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे. तुम्ही जे नियम सांगताय की एक एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? चोवीस नंबर प्रभागात एस सी पुरुष झाला, त्याच्यानंतर एस टी महिला थेट निघाली तिथं, आणि परत चोवीस चोवीस नंबर प्रभागात ओबीसी महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला ओबीसी महिला पुरुष या या वाद याचा वाद नाहीये. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी चोवीस नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढताय तुम्ही? बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची, ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची की आपण ही प्रक्रिया चुकीची, तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आता आम्ही हे जे बोलतो हे राज्य निव सर नाही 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 सर सर वाद वादविवाद नाही साहेब, आम्ही ऐकलं नाही, माझं म्हणणं होऊ द्या ना पूर्ण.
समजलं मला याच्यामध्ये बघा, ऐकून घ्या. हे बघा, मी हे बघा इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकलं ना मी तुमचं, ऐकलं ना, अरे बोला ना, संपवा ना, मला टाइम म्हणून पद्धत प्रोसेस हा, माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं जे काही म्हणणं असेल, आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे.
माझ नाही, टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवल्या. आता आता तुम्ही मला तुम्ही आता हे
या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही मान्य राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू आणि त्यानंतर ते फायनल केले जाईल.
मला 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 तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कुणी नाहीये का? आता
तर राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये, इथं राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात पत्रव्यवहार आलेला आहे, त्यानुसार आपण प्रक्रिया करत आहोत.
म्हणजे ही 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 प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत?
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्राधिकृत केले, राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्णय दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
मग मग राज्य रा, राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतोय की राज्य निवडणूक आयोगानं जी काही सूचना दिलेल्या आहेत एवढं सांगतो पुन्हा एकदा मी, राज्य निवडणूक आयोगाने लेखी स्वरूपात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग,
त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
अहो आमच्या या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमच्या इथे चाललेल्या सोडतीवर ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही तुम्ही मागी ती चुकीची ठरली, ती
याच्यामध्ये मी काय तुमचं मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे, तो प्रक्रिया असू द्या किंवा कशाला असू द्या, तुम्ही याला लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेऊ शकता, आम्ही ते आयोगाकडे सादर करू.
नाही, लेखी स्वरूपात अहो पण तुम्ही प्रक्रिया चुकीची करायला लागलाय ना.
धन्यवाद.
तक्रार राज्य निवडणूक आयोगाकडे करा म्हणताय.
मान्य आयुक्त साहेब, आपण सोळा चिठ्ठ्या या आपण
या ठिकाणी ऑब्झर्वर म्हणून आहात, तुमचं जे काही तक्रार असेल ना ते लेखी स्वरूपात आम्हाला द्या, आम्ही आयोगाकडे देऊ.
प्रभाग क्रमांक
सर्वांसाठी तेच कॉमन कॉमन उत्तर आहे.
निदानची सर ऐकून तर घ्या, तुम्ही बोलवलं आम्हाला सर.
साहेब, आम्ही लेखी स्वरूपात देतो, पण आपल्याला जे पत्र आम्हाला
जो ऑब्झर्वर आहे
आम्हाला पण
मिळालं त्याची प्रत
ऐकून घ्या,
कशासाठी बोलवलं तुम्ही
आम्हाला मिळाली.
तुम्ही शासनाचे निर्देश तुम्ही ऐकून घ्या.
तुम्ही करून घ्या ना सर.
या प्रक्रियेमध्ये तुम्हाला इमिजिएट या प्रक्रियेमध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार नाही. ऑब्जेक्शन घेण्यासाठी विहित वेळ दिलेला आहे.
नाही नाही सर, आम्हाला तुम्ही बोलवलात का नाही सर?
ऑब्जेक्शन राहणार आहे साहेब, आपणच जे अधिनियमानुसार.
निदानशी ऐका तर ऐका तुम्ही.
अहो या या प्रक्रियाबद्दलच हे तर व्हायला पाहिजे ना.
प्रभाग क्रमांक चार प्रभाग क्रमांक चार
तुम्ही ऐकूनच घेणार नसाल.
आता तुमचं तुमचं हुकुमशाही करायला लागला सर तुम्ही. ऐकून ऐकून सुद्धा की नाही
साहेब, हे मनमा
मग तुम्हीच करा सर.
गणेश ची चिठ्ठी रोल करायची आहे. प्रभाग क्रमांक चारची
साहेब, अधिसूचनानुसार तुम्ही सांगताय की ती जागा थेट करू शकतोय आपण, पण इथं जे आहेत ना एस टी ला जे आहेत ना एस टी ला थेट झालेली आहे.
निदान पहिला ऐका तर ऐका, ऐकून तुम्ही चालू करा ना सर.
जर एस सी आणि एस टी मध्ये जर महिला राखीव नसेल तर तुम्ही थेट करू शकता.
प्रभाग क्रमांक चारची चिठ्ठी रोल करतोय. यावर एकाच रंगाचे रबर बँड आपण लावतोय, बरोबर मधोमध.
आता ही कोणता नियम आहे की तिथं राखीव असताना तुम्ही डायरेक्ट ओबीसी थेट करू शकता?
प्रभाग क्रमांक सहा
आपणच अधिसूचना आता वाचून दाखवलात. त्या अधिसूचनानुसार जे आहेत ना एस सी आणि एस टी ला जर महिला राखीव नसेल तर ओबीसी तुम्ही थेट करू शकता, पण एस टी जी संवर्ग आहे तो महिलासाठी रिझर्व्ह आहे.
प्रभाग क्रमांक सहाची चिठ्ठी आपण दाखवतोय. प्रभाग क्रमांक सहाची चिठ्ठी रोल करतोय.
महिलासाठी रिझर्व्ह असताना हे थेट कसं काय झालं? हे जर लेखी पत्र आम्हाला द्यावं साहेब आपण.
यावर एकाच रंगाचे रबर बँड.